पालकमंत्री संजय शिरसाठ यांनी राज्यातील राजकारणातील विविध विषयांवर माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीच्या युतीबाबत, शहरातील दरोडा प्रकरण, लाडकी बहीण योजना, सामाजिक न्याय विभाग निधी कपात इत्यादी प्रश्नांवर माध्यमांशी संवाद साधलाय. पाहुयात ते काय म्हणाले.
पुरवणी मागण्यांमध्ये निधी देणार ज्या खात्यांचा बदलला असं राज्य सरकारने सांगितलं होतं. मात्र आता फक्त गरजेपुरताच निधी मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा काटकसर सुरू झालेली आहे. सत्य आहे?
तेव्हा लाडकी बहीण योजना जर तुम्हाला परिपूर्ण चालवायची असेल तर यासाठी तुम्हाला ही कसरत करावी लागेल आणि सरकारचा मनोदय जो आहे तो लाडकी बहीण योजना ही चालवायचा आहे. लाडक्या बहीणचं कुठेही कटछाट होता कामा नये, तिला पैसे भेटले पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. मग त्यासाठी येणाऱ्या पुरवणी मागण्यामध्ये जे अत्यावश्यक आहेत त्यांनाच निधी देतील असं सरकारने स्वतः जाहीर केलेलं आहे आणि त्याच पद्धतीचे डिमांड ही सर्व खात्यांकडून मागवण्यात आलेले आहेत. म्हणून अतिरिक्त काहीतरी नवीन उभारण्यापेक्षा जो आता फायनान्शियल थोडासा जो क्लच वाटतो आपल्याला तर तो दूर करण्यासाठी सरकारने घेतलेली ती भूमिका आहे.
2652 लाडक्या बहिणी या सरकारी कर्मचारी निघालेल्या आहेत. त्यांची वसुली करायला हवी आता.
हे बघा, लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये ना खऱ्या अर्थानं ज्यांना काही सहारा नाही, ज्यांना पुढं जायचं मनस्थिती आहे त्यांची, परंतु त्यांना कोणी मदत करत नाही, त्यासाठी ही लाडकी बहीण योजना आहे. काही आता सरकारी कर्मचारी असतील, काही काही लोकांच्या तर घरात फोर व्हीलर आहेत, त्यांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचा फायदा घ्यावा. हे अति होतंय. म्हणून आता तुम्ही मागच्या वेळेस जर पाहिलं, जेव्हा आम्ही आव्हान केलं, जवळपास 8 लाख लाडक्या बहिणींनी आपले फॉर्म वापस घेतलेले आहेत आणि आताही जे काही 2400-2500 मिळालेले आहेत त्यांनी सुद्धा आता ते फॉर्म वापस घेतलेत. परंतु जे झालं ते झालं, यापुढे कोणी असं करू नये अशी विनंती सरकारमार्फत सर्वांना करण्यात येते आहे.
वसुली करण्यात येईल, वसुली करण्यात येईल ज्यांनी सरकारी.
नाही, नाही, याची वसुली करण्यात येणार नाही.
एक नाही तर अनेक अडचणी या योजनेमध्ये येतात. म्हणजे वेगवेगळ्या विभागात, तुमचा विभाग असेल, इतर विभाग असेल, त्याचे पैसे जे ते वर्ग करावे लागतात. सरकारला ही योजना चालवणं अवघड होत आहे, जेणेकरून दुसरा परिणाम सरकारच्या खात्यावरती पडतोय.
तर बघा, एखादी घोषणा जर सरकारने केली असेल तर त्या घोषणेचं गांभीर्य लक्षात घेऊन ती योजना पूर्णत्वाला नेणं हे सरकारचं काम आहे. घोषणा कोणी केली? सरकारने केली. लाडक्या बहिणीला पैसे द्यायची घोषणा सरकारची होती ना? होती. मग त्याच्यासाठी थोडासा फायनान्शियल तुम्हाला जो काही वाटतोय क्लच आलेला तो येणारच आहे, परंतु ही योजना बंद होणार नाही. लाडक्या बहिणीला पैसे दिले जातील. म्हणून त्याच्या कोणत्या विभागावर काय परिणाम होतोय यापेक्षा त्या लाडक्या बहिणीला पैसे मिळतात का हा सरकारचा मेन उद्देश आहे.
तुमची नाराजी गेली, मग तुम्ही तर एकदम खातं काढून घ्या इथपर्यंत गेले होते.
मी जे बोललो होतो त्याच्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांशी माझी चर्चा झालेली आहे. मुख्यमंत्री साहेबांनी मला जे काही सांगायचं ते सांगितलेलं आहे. म्हणून आता मी त्या विषयावर बोलणार नाही.
नाराजी गेली आहे.
मी आता त्या विषयावर बोलणारच नाही.